नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. सुवर्ण कोकण जागर श्रीमंतीचा या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आलेलो आहे की आपण पारंपरिक शेतीला आधुनिकतेची जोड कशी दिलेली आहे, मराठी मुलगा हा एक उद्योजक कशा प्रकारे घडलेला आहे आणि सुवर्ण कोकणच्या फूड मॉलची एकूणच घोडदौड, यशस्वी वाटचाल नेमकी कशा प्रकारे चालू आहे, या आणि अशा अनेक विषयांवरती आपण चर्चा करत असतो, मार्गदर्शन करून घेत असतो आणि एक उद्योजक होण्याच्या दृष्टिकोनातून जो प्रवास आहे तो याच इथेच कार्यक्रमामधून सुरू होतो अनेक मराठी तरुणांचा. तर या अनुषंगाने आजही आपण ही अशी चर्चा करणार आहोत, मार्गदर्शन करून घेणार आहोत आणि त्याकरता आपल्या सोबत आहेत सुवर्ण कोकणचे संस्थापक अध्यक्ष सतीश परब सर. सर, कार्यक्रमात मनापासून स्वागत. नमस्कार सर. मी जसं म्हटलं की आज मराठी तरुण आपला कार्यक्रम बघतो, त्याच्यामधनं मोटिवेट होतो तो आणि मग लगेचच त्याची सुरुवात होते एक यशस्वी उद्योजक होण्याची. आणि या सगळ्याच्या मागे तुमचे कष्ट आहेत. सुवर्ण कोकणचे जे फूड मॉल आहेत त्या सगळ्यात मोठा वाटा त्याचा आहे. तर मला सगळ्यात प्रथम तुम्हाला हेच विचारायचं आहे, एकीकडे जर का आपण बघितलं तर आपण जागतिक दृष्टिकोनातून विचार केला तर मंदी आहे, मंदीचं सावट आहे प्रचंड. अगदी आत्ता जी नेमकी दिवाळी होऊन गेली त्याच्यातही ते जाणवलं कुठे ना कुठेतरी की मंदी दिसतीये. पण दुसरीकडे सुवर्ण कोकणचे फूड मॉल मात्र त्याला प्रचंड यश मिळालं. आज मराठी तरुण त्यामुळे हसता खेळता होता, त्यांची दिवाळी खूप चांगल्या पद्धतीने गेली. काय याच्या मागचं यश आहे, रहस्याचं ह्याचं काय एकूण, आणि एकूणच सुवर्ण कोकणचे फूड मॉल जे आहेत ते आता कितपत झालेले आहेत, पुढची तुमची वाटचाल काय आहे, काय नेमकं सांगा.
नाही, खूप छान रिस्पॉन्स आहे सगळ्या गोष्टीला. मंदी एकीकडे आहेच, नाही असं नाही, त्याचे परिणाम दिसत आहेत सर्वत्र.
येस येस,
दिवाळीचा उजेड जो आहे, झगमगाट, तो खूप कमी प्रमाणात दिसला, कारण लोक हैराण होते. त्यात पावसाळी ओला पाऊस, जो दुष्काळ झाला, पाऊस मोठ्या प्रमाणात म्हणजे जायचं नावच घेत नाही आहे, त्यामुळे हातातोंडावर आलेले पिकं तीही सगळी भिजून गेलीत आणि त्यामुळे खूप अवस्था वाईट होती.
अगदी
पण गेल्या 5-6 वर्षात सुवर्ण कोकणच्या माध्यमातून ज्यांनी मूळ शेतीबरोबर अन्य शेतीपूरक व्यवसाय जे केले होते, कोणी शेळीपालन केलं होतं, कोणी कुक्कुटपालन होतं, कोण शेवगा लागवड करतं, कोण बांबू लागवड करत आहे, ह्यांना त्याची तेवढी झळण्या बोलले, कारण ते एका उत्पन्नावर निर्भर नव्हते आणि अशा पद्धतीतलं उत्पादन ते घेत होते की त्याच्यावर हा पाऊस असेल, <clears throat> दुष्काळ असेल, मंदी असेल, याचा कधी फटका बसत नाही, कारण ते व्यवसायच असे आहेत की त्याला 12 महिने त्याच्यामध्ये तुम्हाला उत्पन्न घेता येतं.
बरोबर, फटकाच नाही.
पण पुन्हा सांगतो, हे जेवढे व्यवसाय आहेत, शेती म्हणजे एक शास्त्र आहे, ते तुम्हाला शिकावंच लागेल. त्याच्यातले आधुनिक नेमकं प्रगत तंत्रज्ञान काय त्याचे तुम्हाला कास धरावे लागेल, तेव्हा तो व्यवसाय तुम्हाला श्रीमंतीकडे नेतो, शाश्वत श्रीमंती देतो आणि त्याचा खूप मोठा परिणाम दिसायला लागला. तुम्हाला सांगतो, संगमेश्वरला दिवाळीमध्ये मला काही शिलेदार भेटून गेले होते, त्यात सुधाकर भुवड म्हणून होते. ते सांगत होते की साहेब, संगमेश्वरला सावर्डे म्हणून त्यांचं गाव आहे चिपळूणला, की तिथून 2.5-3 किलोमीटरवरती त्यांचं गाव होतं. तर तिथे एक विशाल शिंदे म्हणून मुलगा होता, तो एका कार्यशाळेला दादरच्या आला होता, कुक्कुटपालनाचा अभ्यास केला, समजून घेतला, DVD घेऊन गेलेला.
बर बर, अच्छा,
त्याला एकच वेळ की रोज जाऊन मित्राच्या घरी जाऊन ती DVD बघायचा, कारण DVD प्लेअरही नव्हता.
हो,
आणि त्याच्यातून त्यांनी गावरान कोंबड्यांचं त्यांनी सुरुवात केला.
मला एवढा धक्का बसला, सुखद धक्का होत होता की त्याच्याकडे जागाही नव्हती ते कुक्कुटपालन करण्यासाठी. कोकणामध्ये जशी मागचा पडवी ज्याला आपण बोलतो, तिकडे त्याने तो व्यवसाय सुरू केला होता.
हो, पडवी. हो.
जवळजवळ आता 4 वर्ष या गोष्टीला झाली. ज्या घरातून त्याने तो कोंबडीचा व्यवसाय केला होता, अख्खं घर त्याने आज कोंबडीच्या ह्याच्यासाठी त्याने शेड म्हणून त्याने उपयोग करतात. आणि ह्याच कोंबडींच्या व्यवसायावरती त्याने स्वतःचा चक्क एक बंगला बांधला.
वा, बर बर बर.
आता मला सांगा, विशालला कुठे राहिली आर्थिक मंदी? तीच गोष्ट अजून एक मुलगा आला आमचा, ओमकार पाटील.
खरं.
हा ओमकार IT engineer, नोकरी नाही म्हणून कार्यशाळेत आला.
बर बर.
त्याच्यातून त्यांनी गोड्या पाण्यातली मत्स्यशेती समजून घेतली. गावी गेला पडघ्याला, पडघ्याला त्यांनी 30 गुंठ्यामध्ये त्यांनी मत्स्यपालन केलं. बँकांकडे गेला पैशासाठी, कोणी काय ना काय कारण चालू होती. मग कसे बसे मित्रांकडनं इथून तिथून जमवाजमव केली. 2.5 लाख रुपये लागले त्याला हे खोदायला, तलाव खोदायला, शेततळं.
तलाव खोलायला. हं.
त्यानंतर 1-1.5 लाख रुपये त्याला ब्रीड वगैरे आणायला, जवळजवळ 4.5-5 लाख रुपये खर्च झाला. पहिल्याच वर्षात त्याला 3.5 ते 4 लाख रुपये भेटले त्या मत्स्यशेतीतून. आणि नंतर त्यांनी तो व्यवसाय दुसऱ्याला चालवायला दिला, वर्षाला 70,000 भाडा.
अरे वा, बर.
हे नशीब, आपल्याला अडचणी येतात तर अचानक, म्हणजे वारंवार त्या अडचणी असतात, आपल्याला वाटतं आता ह्या संपणार कधी, पण जेव्हा चांगल्या गोष्टी सुरू होतात त्या मात्र तुम्हाला अनपेक्षित असतात.
खरं संपणार कधी. खरं.
ते केल्यानंतर त्यांनी इथून तिथून पैशाची जुळवाजुळव केली. सेकंड हँडमध्ये त्यांनी JCB घेतला.
अच्छा
JCB 17 का 18 लाखाला घेतला. तो भाड्याने देतो, त्याच्या त्याला 70-80 हजार महिन्याला येतात.
अच्छा.
ड्रायव्हरचा पगार, डिझेल वगैरे जाऊन 40 एक हजार हातात राहतात. आणि नशीब जेव्हा चांगलं असतं ना तेव्हा खरोखर सगळ्या गोष्टी चांगल्या.
हो.
त्याला कुर्ल्याला नोकरी लागली.
अरे वा.
पण आज ओमकारचं सांगणं असं की सर मी नोकरीवर अवलंबून नाही आहे, माझ्याकडे 50-60 हजार रुपये मला एक्स्ट्रा इन्कम मी जनरेट करून ठेवला आणि ते मला कंटिन्यू येणार आहे.
अवलंबून नाही. खरं. एक्झॅक्टली.
हे जे शेतीपूरक व्यवसाय आहेत ना त्याची खासियतच ही, हे तुमच्या श्रीमंतीची आड कधीच येत नाही तुम्हाला कधीच.
खरं. नाही येत.
पण तुम्ही ज्यावेळेस सुरुवात करता तेव्हा त्याचा प्रॉपर अभ्यास करणं गरजेचं आहे, त्याचं शास्त्र समजून घेणं आहे.
अभ्यास. अगदी अगदी.
नफा सगळ्यात आहे, मग तो शेळीपालनात आहे, कुक्कुटपालनात आहे, बांबू लागवडीत. बांबू लागवडीसारखा व्यवसाय असूच शकत नाही. तुम्ही बघा ना, एक 10-15 हजार रुपये तुम्ही खर्च करता, थोडीशी मेहनत घेता, थोडं खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन करता आणि 4 वर्षानंतर तुम्हाला पाहायची गरज नाही.
खरं.
कुठलं खत नको, पाणी नको, पावसाच्या पाण्यावर जगणारं ते पीक, जमीन कुठलीही चालते, फक्त तिथे पाणी साचलेलं नाही पाहिजे.
अच्छा.
आणि प्रत्येक वर्षी एकरी तुम्हाला लाख 1.25 लाख रुपये पुढची 40-50 वर्ष कंटिन्यू भेटतात.
खरं.
म्हणजे तुम्ही नोकरी करून देखील ते करू शकता.
हो ना.
अशी कितीतरी उदाहरणं आहेत. आणि खूप बरं वाटतं दिवाळीला सगळे शिलेदार येतात, त्यांचा काय चाललं आहे, प्रगती कशी आहे, कुठपर्यंत ते पोहोचत आहेत, अजून नुसते स्वतः करत नाही तर इतरांना कसे ते करण्यास प्रवृत्त करतात, ह्या सगळ्या गोष्टी चालतात.
एक्झॅक्टली.
आणि त्यामुळे माझ्यासाठी दिवाळीचा सण हा खूप मनाला सुख देणारा असतो, कारण जेव्हा तुम्ही एखादं व्रत घेता आणि त्या कार्यातून हजारो शिलेदार उभे राहतात आणि आपलं आयुष्य समृद्ध करतात आणि ते जेव्हा आपण ऐकतो त्यावेळेस खरोखर मला वाटतं माझ्यासारखी दिवाळी कोणाची नसेल.
खरं. अगदीच. <chuckles> अगदी अगदी.
खूप छान वाटतं. त्यात फूडमॉलचंही तसंच आहे. फूडमॉल सुरुवात केली तेव्हा आम्हालाही वाटलं नव्हतं की एवढं अनपेक्षित, कारण अतिशय कमी भांडवलात तुम्हाला हे व्यवसाय करता येतात.
एवढाच आहे. हो.
आणि हा हा म्हणता जवळजवळ 70-75 फूड मॉल उभे राहिला आणि पूर्ण चांद्यापासून मांद्यापर्यंत, म्हणजे गडचिरोलीपासून ते संपूर्ण इथपर्यंत.
फूड मॉल. हो, अगदी.
आणि या फूड मॉलची खासियत अशी की आजपर्यंत लोकांना फक्त सांगतात ना की अमिष दाखवून काय ना काय, म्हणजे साधी चहाची तुम्हाला जर हे घ्यायची असेल फ्रँचायझी तर 20-22 लाख रुपये लागतात.
फ्रँचायझी आता. हो हो हो, करायचं कधी
मग हे 20-22 लाख कव्हर करायचे कधी? मग त्यांचे नुसते 20-22 लाख थांबतील ते व्यावसायिक कसले? <laughs> त्यानंतर प्रत्येक महिन्याला लॉयल्टी, तुम्ही जे कमवता त्याच्यात 10% 15% जे काय द्यावं लागतं.
त्याचे काही कमिशन
सुवर्ण कोकणने जे केलं ना हे याच्या पूर्णतः विपरीत, पूर्णतः हे, कारण एकतर आपल्याकडे अतिशय कमी पैशामध्ये फ्रँचायझी भेटते, नुसती फ्रँचायझी देत नाही तर दुकान शोधण्यापासून ते त्याला लागणारे सगळे सरकारी परवाने असतील, सगळी इंटेरियर असेल, सगळ्या गोष्टीला आम्ही मदत करतो.
पूर्ण. हो,
एवढंच नव्हे तर तो व्यवसाय सुरू केल्यानंतर तो यशस्वी होईपर्यंत त्यांना लागेल ते सगळं प्रशिक्षण, सगळी मदत त्यांना एक प्रकारे त्यांची आपण जबाबदारी घेतो.
एक्झॅक्टली.
आणि सगळ्यात मोठं वेगळं पण जर का फूड मॉलचं असेल ते तुम्हाला कुठल्याही प्रकारची लॉयल्टी, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं बोलतो ना तुमच्या इन्कममधलं काही हे म्हणा कंपनीला द्यावं लागत नाही. तुम्ही ज्यावेळेस व्यवसाय सुरू करता तुम्ही जेवढा नफा कमवाल तो संपूर्ण तुमचा असतो, त्याच्यात कंपनीचं काहीच इंटरेस्ट, फक्त तरीसुद्धा कंपनी हर प्रयत्न करत असते की तुमचं उत्पन्न कसं जास्तीत जास्त वाढेल.
काही नाही. कसं वाढेल?
आणि जी तुम्ही उत्पादनं बघितलं सुवर्ण कोकणची एवढी दर्जेदार आहेत.
हो,
एकदा तुम्ही ते मग ते मसाले असतील, उकळीत कुटलेले, जात्यावर दळलेली पिठं असतील, तांदूळ असतील, कडधान्य असतील, सगळ्या अशा गोष्टी ज्या रोजच्या जीवनात आम्हाला लागतात, ह्या सगळ्या उत्पादनाची खासियत अशी आहे की एकदा तुम्ही हे वापरला तर आयुष्यात दुसऱ्या कंपनीचं दुसऱ्या ब्रँडचं वापरू शकत नाही.
बर बर, एक्झॅक्टली.
आणि त्यामुळे खूप छान रिस्पॉन्स त्या गोष्टीला भेटला. आणि आता तर सगळीकडे डिस्ट्रीब्युटरची साखळी उभी करणं असेल, उद्योग डेव्हलपर असतील त्यांना नेमणूक असेल, तसंच शेतीपूरक व्यवसायात कृषीदूत म्हणून एक संकल्पना आम्ही दिवाळीत काढली.
बर, ओके.
त्याचा परिणाम एवढा झाला की घराघरात पोचता आलं आणि घराघरात एक बोलता ना जी शेतीकडे किंवा शेतीपूरक व्यवसायांकडे बघण्याचा जो दृष्टिकोन होता, म्हणजे काही काही ठिकाणी तर एवढं निराशेचे वातावरण आहे, लोक असे म्हणतात शेतकरी की अक्षरशः सर्व मिळून शेतकऱ्यांना संपवण्याचं धोरण चालू आहे, आमचा कोणच वाली नाही, आज तात्पुरता मदत होते, पुन्हा पालथ्या घरावर पाणी, आमची पुन्हा तीच परिस्थिती, आम्ही जगावे का मरावं अशा विवंचनेत असताना आजपर्यंत जे काही सुवर्ण कोकण गेली 5 वर्ष गावागावात घराघरात जाऊन केलं, पण मला वाटतं हे अजून खूप काम बाकी आहे, खूप लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे.
दृष्टिकोन. खरंय खरंय. काम बाकी आहे.
आणि म्हणून कृषीदूत ही संकल्पना आम्ही लावली आहे.
बर,
कृषीदूत संकल्पनेनुसार कृषीदूत हा कृषी उद्योग जे व्यवसाय आहेत त्यांचा प्रचार प्रसार करणं, लोकांना शाश्वत शेतीकडे म्हणजे नफ्याची शेती ज्याला आपण बोलतो, कमी खर्चात कशी करायची, कसे शेतीपूरक व्यवसाय ज्यातून हमखास नफा मिळतो, ह्या सगळ्या गोष्टी जास्तीत जास्त लोकांपर्यंत नेण्यासाठी हे कृषीदूताची आपण नेमणूक केली आहे.
ओके. नफ्याची शेती. हो, नक्कीच. आणि या सगळ्या गोष्टी आपण करतच असतो, परंतु सगळ्यात महत्त्वाचं सुवर्ण कोकणचं असतं ते म्हणजे कार्यशाळा. लोकांनी ऑलरेडी विचारायला सुरुवात केली की त्या कधी होणार आहेत, कशा प्रकारे प्लॅन्ड आहेत, तर त्या अनुषंगाने सर आपण ही चर्चा पुढे नेणार आहोत.
नक्की.
परंतु इथे वेळ झालेली आहे एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा आमचा विशेष कार्यक्रम सुवर्ण कोकण जागर श्रीमंतीचा.
ब्रेकनंतर सुवर्ण कोकण जागर श्रीमंतीचा या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, आपण जसं उल्लेख केला तो म्हणजे सुवर्ण कोकणच्या कार्यशाळा. आता लोक विचारतायत की कार्यशाळा नेमक्या कधी आहेत, तर या कार्यशाळा आता कधी आहेत, कुठे कुठे असतील आणि त्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचं मगाशी जो तुम्ही उल्लेख केला डीव्हीडीचा, एक मुलगा डीव्हीडीचा अभ्यास करून आज जर का बंगला बांधत असेल तर मला वाटतं आज जे तरुण मुलं बघतायत, मराठी मुलं आपला कार्यक्रम, त्यांच्या दृष्टिकोनातून काय सांगाल, डीव्हीडी नेमक्या आपल्या एवढ्या प्रसिद्ध काय?
नाही, कसं आहे, DVD म्हणजे तुमचं एक सविस्तर सखोल त्याच्यात मार्गदर्शन असतं.
बरं,
म्हणजे समजा आपण कुक्कुटपालनाचा विषय घेतला तर कुठल्या जातीच्या कोंबड्या आपण घेतल्या पाहिजेत, अंड्यासाठी कुठल्या जातीच्या कोंबड्या असतात, मांसासाठी कुठल्या जातीच्या असतात.
बरोबर, अच्छा,
त्यातला सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट म्हणजे खर्च कमी करायचा असेल तर ते खाद्य जे लागतं कोंबड्यांना ते खाद्य घरच्या घरी कसं बनवायचं, ह्या सगळे बारीक सारीक त्याच्यातले गोष्टी असतात ना, त्या तुम्हाला DVDत वारंवार पाहता येतात.
ओके,
आणि नुसतं DVDमुळे त्या विशालने एवढं मोठं यश मिळवलं असं नाही आहे, तर त्या मुलाचं डेडिकेशन म्हणजे मार्केटिंग.
हो हो, डेडिकेशन,
आपण नेहमी बोलतो की मी बनवलं पिकवलं असतं, विकणार कुठे? सुवर्ण कोकणच्या शेलदारांना तेवढा प्रश्न पडत नाही, कारण त्यांना सगळे आधुनिक विक्री कौशल्य त्यांना शिकवलं जातं. पण विशालचं जर तुम्ही बघितलं, त्याने खूप छान गोष्ट, मी कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमात मला वाटतं दादर किंवा परेलच्या असे बोलायचो किंवा अजूनही बोलतो की कोकणामध्ये कोंबड्यांच्या धंद्यासारखा बिझनेस असू शकत नाही आहे.
ओके, अच्छा,
कारण एकतर समुद्रकिनारा असल्यामुळे तिथे गेलेला मनुष्य मत्स्याहार करणं किंवा चिकन मटन यावर उड्या ताव मारणं हा प्रकार आलाच. पण ज्या पद्धतीने कोकणामध्ये असंख्य देवळं आहेत, चाळे आहेत, तिटे आहेत आणि तिथे मग काळ्या पिसाच्या कोंबड्या असेल किंवा अशा कोंबड्यांना खूप विक्री असते. आणि विशालने नेमकं तेच केलं की ज्या ज्या अशा ठिकाणी जे गारणे घालणारे लोक असतात, ज्याला कधी घाडी म्हणतात किंवा गावकर म्हणतात किंवा असा जो मानकरी असतो, त्यांच्याशी त्यांनी संधान बांधलं.
अच्छा, अच्छा,
आणि आता असं होतं की असा कुठला शनिवार असेल किंवा काय असेल, अमावस्या असेल, तर त्याच्याकडे जवळजवळ किमान 400-500 कोंबड्या त्या दिवशी जातात अस्सल, आणि ह्या अस्सल गावरान कोंबड्या आहेत.
बापरे, अस्सल गावरान, हो हो,
सो कसं असतं, आपण जर ठरवलं तर काही करू शकतो, फक्त तुमचा फोकस मजबूत पाहिजे, तुम्हाला केंद्रित व्हावंच लागेल.
करू शकतो, खरं,
कुठलाही बिझनेस म्हणजे लोकं करतात किंवा लोकांना त्या व्यवसायामध्ये पैसा भेटतो म्हणून मला मिळेल तर तसं नसतं, त्याचा तुम्हाला सखोल अभ्यास करावा लागतो.
म्हणून आपण
असे जे विशालसारखे यशस्वी शिलदार असतात त्यांना भेट देणं, <clears throat> त्यांच्याशी बोलणं की त्यांनी या मार्केटिंगच्या गोष्टीवर कसा मार्ग काढला आहे, त्या आव्हानांना कसं त्यांनी पेललं आहे, ह्या सगळ्या एक डेडिकेशन लागतं.
डेडिकेशन,
तुम्हाला उद्योगधंदे असे सहज म्हणून होत नाही, तुम्हाला झोकूनच द्यावे लागतात.
करेक्ट,
कार्यशाळांचा जर विषय घेतला तर कार्यशाळेतूनच उद्योजकतेला सुरुवात होते.
अगदी, नक्कीच नक्कीच,
कारण कार्यशाळा असा प्रकार असतो की इथे तुम्हाला 8 ते 10 असे विषय असतात जे कमीत कमीत पैसे सुरू करता येतात आणि त्यावर तुम्हाला बोलताना एक मोठी काहीतरी गुंतवणूक करायची आहे, खूप काही वेळ द्यायचा आहे, खूप काही मोठा असं काही नाही आहे. साध्या सोप्या भाषेत ते व्यवसाय कसे सहजपणे केले जातात, ते व्यवसाय करण्यासाठी नेमकी काय गरज असते, कसं भांडवल लागतं, कसा तुम्हाला वेळ द्यावा लागतो, भौगोलिक परिस्थिती कशी असली पाहिजे, त्या व्यवसायातल्या अडचणी काय असतात, त्याचं मार्केटिंग कसं केलं जातं, त्याला बाजारपेठ कशी उपलब्ध होते, हे सगळे बारकावे तुम्हाला कार्यशाळा.
कसं करा,
आणि म्हणून म्हणजे मला वाटतं एक अपवाद असू आपण, कारण गेली 5 वर्ष आपण कार्यशाळा घेतोय आणि महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात कार्यशाळा घेतली तरी हजारो लोक, म्हणजे कुठलीही जाहिरात नाही, कुठल्याही पेपरमध्ये नाही, काही नाही.
हो हो हो, येस,
ह्याचा अर्थ ही जी ऑलरेडी लोक येऊन गेलेत आणि त्यांनी जे कार्य केले ते कार्य यांना खुणावत आहे की नाही आपल्यालाही यश संपादन करता येईल.
नक्कीच.
आणि DVD असो, हे असो, हे सगळे टूल्स झाले, त्याचे माध्यमं झाली, त्यातून त्यांना पुढे पुढे जात आहेत.
हो हो, नक्की.
आता कृषीदूतचं जे तुम्ही कॉन्सेप्ट बघितलात ना, शेतकरी किंवा आमचे जे शिलदार आहेत ते शेती करून, शेतीपूरक व्यवसाय करून त्यांना नफा मिळतोच, पण कृषीदूत म्हणून जेव्हा ते लोकांमधलं नैराश्य घालवण्याचं काम करतात की बाबा आधुनिक शेती कशी केली जाते, शेतीपूरक असे कुठलेही व्यवसाय आहेत की ज्यातून हमखास नफा मिळतो, आणि ह्या कृषीदूतांना हे फावल्या वेळेत काम करता करता त्यांना तरीसुद्धा 25-30 हजार रुपये दरमहा भेटतात.
हो, नफा मिळेल, बरोबर. हो,
पण कृषीदूत होण्यासाठी तुम्हाला पहिलं शिलेदार होणं, म्हणजे संस्था काय आहे, संस्थेचे रूपरेखा काय, आणि हे जे व्यवसाय आपण लोकांना सांगतो ते तुम्ही पहिले केले पाहिजे, त्यातून तुम्हाला पहिलं यश मिळवायचं आहे आणि मग तुमचं यश बघून इतर मुलांना ते प्रवृत्त केलं जातं.
बर. मग बाकीचे खरं.
असा तो सगळा कोर्स. आणि त्यामुळे कार्यशाळा नेहमीच असतात. आता येणाऱ्या रविवारी पुण्यामध्ये आमची कार्यशाळा आहे स्वारगेटला, त्यानंतर मंगळवारी ऑड दिवशी घेतल्या, पण त्या दिवशी सुट्टी आहे गुरुनानक जयंती, म्हणून आपण मुंबईत दादरला घेतले, 24 तारखेला नाशिकला कार्यशाळा आहे.
बर बर, अच्छा, ओके, बर बर,
आणि ह्या सगळ्या कार्यशाळांची ऑलरेडी बुकिंग झाले. म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं की दिवाळीचे 4 दिवससुद्धा आम्हाला ऑफिस चालू ठेवावं लागलं, कारण लोकांचे फोन येत होते की नाशिकला कधी कार्यशाळा आहे, औरंगाबादला कधी आहे, पुण्याला कधी आहे.
अरे वा, बर, कार्यशाळा कधी
आणि लोकांनाही आता समजलं की तुम्हाला उद्योजकतेशिवाय पर्याय नाही आहे, कारण नोकरी हातातली मग ती किती पगाराची असते, ती कधी बंद होईल त्याचा भरोसा नाही आहे.
त्याचा काही भरोसा नाही,
आणि नंतर अचानक बंद झाल्यानंतर तुम्ही बोलाल मी काहीतरी करीन आणि नव्याने सुरुवात करेन, तर ते शक्य नाही.
सुरू करेन शक्य नाही आहे. खरं,
तुम्ही आज नोकरीत असाल तर नोकरीसोबत अजून असं काय करू शकता की जे नोकरी करता करता तुम्ही तो व्यवसाय करता येईल आणि त्यातून तुम्हाला नफा, एक साईड इन्कम तयार करता येईल.
तुम्हाला करता येऊ शकतो,
तुम्ही नोकरी निवृत्त असाल तर तुम्हाला नवे तुमची ओळख कशी प्रस्थापित करता येईल उद्योजक म्हणून, तेही तुम्हाला ह्या माध्यमातून बघावं लागेल. आणि जर तुम्ही कॉलेज करत असाल आणि तुमची जर हिंमत असेल की बाबा आपण कॉलेज पूर्ण करता करता आपण काहीतरी आपल्या कुटुंबाला आधार देऊ, तर ह्या सर्वांसाठी शेतीपूरक व्यवसाय हे करणं आणि कुठला ना कुठला उद्योगधंदा सुरू करून एक त्या वाटेवर चालणं खूप महत्त्वाचं आहे.
काहीतरी व्यवसाय सुरू करा. हां, नक्कीच नक्कीच. ते कशा प्रकारे करायचं हे आपण समजवत असतोच, ते आपण पुढे चर्चेत बोलूया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा सुवर्ण कोकण जागर श्रीमंतीचा. ब्रेकनंतर सुवर्ण कोकण जागर श्रीमंतीचा या विशेष कार्यक्रमात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सर, हा हा म्हणता आपण बघितलं तर सुवर्ण कोकणचे 75 फुटबॉल आतापर्यंत उभे राहिलेले आहेत, यशस्वीरित्या सगळेजण काम करतायत आणि आज अनेक तरुण मंडळी ही याच्याकडे वळतायत. त्यांना स्वतःचे स्वतःचे फुटबॉल सुरू करायचे सुवर्ण कोकणच्या माध्यमातून. त्यांच्याकरता तुम्ही काय सांगाल? प्रशिक्षण लागतं का? पात्रता नेमकी काय आहे? कमीत कमी भांडवलामध्ये ते उद्योजक होऊ शकतात का?
नक्की फूड मॉल वाढण्यामागचं कारण असं की कमीत कमी भांडवलात ते सुरू करता येतात आणि हमखास नफा, म्हणजे कधी आपण विचारही केला नव्हता की चिकन विक्रीची दुकानं आपली मराठी मुलं दिसतील आज 75 दुकानं आहेत आणि अतिशय, कारण त्यातला जो प्रॉफिट मार्जिन जो बघितलात ना एवढा मोठा असतो की आम्ही त्याचा कधी विचारच केला नाही.
बर, अगदी
म्हणजे 70-80 रुपयाची बॉयलर कोंबडी ही जवळजवळ 140-150ने विकली जाते. तीच गोष्ट देशी असेल, गावरान असेल, गावरान तर एक कोंबडी विकला तर किमान 100-150 रुपये तुम्हाला सहज भेटतात आणि त्याच कोंबड्या आता उपलब्ध होत नाहीत मुंबईत कुठे.
हो, खरं. नाही होत. हो ना, हो ना.
आणि ज्या पद्धतीतले घाणेरड्या स्वरूपात हे विकत होते, गंजलेले पिंजरे असतील, सगळीकडे रक्ताचा सडा असेल, दुर्गंधी असेल, ह्या वातावरणातून लोकांना बाहेर काढायचं काम सुवर्ण कोकणने केलं.
हो.
आणि पहिली वेळ कोंबड्या कापायलाही मशीन असते आणि हायजिनिक चिकनही सुद्धा अँटीबायोटिक न दिलेल्या चांगल्या सुदृढ कोंबड्यांचं चिकन तुम्हाला उपलब्ध होऊ शकतं.
अगदी, अगदी. हो.
आणि जेव्हा तुम्ही एखादी चांगली गोष्ट देता आणि ती गोष्ट लोकांची गरज बनते तेव्हा त्याचं मार्केटिंग करणं किंवा त्याच्यासाठी प्रयत्न करायची गरज नसते, भावी तेच होतात.
गरज नाही. हो.
आणि नफ्याचं एवढं मोठं प्रमाण असून सुद्धा तुम्हाला ॲज अ फ्रँचायझी शुल्क किंवा लॉयल्टी म्हणून कंपनीला काहीच द्यावं लागत नाही, हे वेगळं पण आहे.
बरं.
आज तुम्ही जर वेंकीज म्हणाल किंवा इतर कोंबड्यांचे जे ब्रँड आहेत, आता पुण्याला एका कंपनी आहे तिचे 300-350 आउटलेट आहे, ते फ्रँचायझी द्यायला जवळजवळ 12 ते 15 लाख रुपये घेतात.
कुठलंही की. हां. हो.
वेंकीजसारख्या ठिकाणी 20-25 लाख, आपण लाख रुपयात सुद्धा ते आपल्याकडे तेवढे येत नाही.
हो.
कारण का तर पैसा कमवून हा उद्देश नसून आपली मराठी मुलं जास्तीत जास्त कसे उद्योजकतेकडे राहतील आणि कमी पैशात ठेवल्यामुळे जास्त लोकांना त्याचा लाभ घेता येतो.
हं, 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 हं. हं.
आणि तुम्ही जर बघितलात सुरुवातीपासून आपण जे आपले व्यवसायसुद्धा जे आपण कार्यशाळेत घेतो, मग तो शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, बांबू लागवड असेल, शेवगा लागवड असेल, चंदन लागवड असेल, असे सगळे व्यवसायामध्ये एक सूत्र तुम्हाला दिसेल, हे सगळे व्यवसाय कुणीही करू शकतं.
हं.
ह्याला शिक्षण, वय, अनुभव असं काही बंधन नाही, फक्त तुम्हाला स्वतःला काहीतरी करण्याची हिंमत असायला हवी.
हं. एक्झॅक्टली. हं. बरं. हं, हं.
असंख्य पालक आपल्या मुलांना घेऊन येतात की बाबा नाही, माझं सगळं झालं, मी आता रिटायर होऊन पुढे, पण मुलाला शिक्षण दिलं, चांगला शिकला, पण नोकरी अशी भेटत नाही, त्या चिंतेत असतं.
हं. नोकरी. हं, हं, हं.
तर अशा लोकांसाठी सुवर्ण कोकणच्या माध्यमातून जर त्यांनी व्यवसाय सुरू केले तर मला वाटतं आयुष्यात कधी म्हणजे तुम्हाला मी पहिलं उदाहरण दिलं होतं ओमकारचं, IT engineer झालेला मुलगा जेव्हा स्वतःच्या हिमतीने एक शेततळ्यातला मत्स्य व्यवसाय सुरू करतो आणि त्यातून जेव्हा तो 4.5-5 लाख रुपये कमवतो, त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद त्याच्या सोडा त्याच्या घरातल्यांचा काय असेल.
हो. हो, हो. खरं आहे.
पण तो जो कॉन्फिडन्स होतो की नाही, मी नोकरीसाठी किंवा कोणासाठी मी अडून राहणार नाही, माझं नशीब मीच घडवू शकतो, फक्त माझ्यामध्ये ती जिद्द आणि ती हिंमत ऑलरेडी आहे, फक्त एक मार्ग जर मला प्रॉपर भेटला तर मी मागे वळून पाहणार नाही.
खरं आहे. नक्की.
आणि ती हिंमत देण्याचं काम, तो कॉन्फिडन्स देण्याचं काम मला वाटतं या सुवर्ण कोकणच्या कार्यशाळा करत असतात.
बरं.
आणि म्हणून फक्त कार्यशाळेला येण्या अगोदर लोकांना विनंती हीच आहे की त्यांनी ऑफिसच्या नंबरवर सुवर्ण कोकणच्या फोन करणं, रितसर तिथे नोंदणी करणं, कारण खूप वेळा असं होतं की अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना परत जावं लागतं, जागा नसते म्हणून.
परत जायला.
दुसरी गोष्ट, तुम्ही काहीतरी करण्याच्या हेतून येते, एक निर्धार तुमचा बनलाच आहे, तर तुम्ही सुवर्ण कोकणचं जे फेसबुक पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, तिथे जाऊन काही व्हिडिओ बघा.
हं.
जे लोक यशस्वी झाले त्यांनी नेमकी कशी सुरुवात केली, काय केलं.
एक अभ्यास करून या, एक मनाची जशी तयारी करताना तशी तुमची ही सुद्धा तयारी करा की नेमकं मला काय करायचं आहे आणि कुठे पोहोचायचं आणि किती दिवसात पोहोचायचं आहे.
तयारी पाहिजे. बरोबर.
मला वाटतं ही जर तयारी तुम्ही करून देता तर तुमचं उद्योजकतेकडे पहिलं पाऊल अतिशय दमदार असतं.
नक्की. जाता आता अगदी थोडक्यात मला तुम्हाला विचारायचं आहे की आता येऊ घातलेल्या कार्यशाळांना लोक आता येऊ शकतात का आणि सुवर्ण कोकणचं नवीन फूड मॉल आपण चालू करून देणार आहोत का?
नक्की आपण सुवर्ण कोकणचे फूड मॉलही आता वाढवतोय.
ओके.
त्याच्यानंतर कृषीदूत हा जो कॉन्सेप्ट आहे, म्हणजे तुम्ही फावल्या वेळेत फक्त कृषी उद्योजकतेचा प्रसार प्रसार करायचा, त्याही माध्यमातून तुम्ही हजारो रुपये दरमहा खात्रीशीर कमवू शकता.
बरं. कृषी दूत, हो. बरं. ओके.
उरली गोष्ट कार्यशाळा, कार्यशाळेची आता बुकिंग चालू आहे, पण मला वाटतं उद्या किंवा परवा आम्ही त्या बुकिंग बंद करू, कारण जेवढी हॉलची कॅपॅसिटी असते तेवढ्याच लोकांना आपल्याला घ्यावं लागतं.
चालू आहे. बरं.
त्यामुळे सर्वांना विनंती हेच आहे की तुम्ही नोंदणी करा, त्यानंतरच या त्या पश्चात, आणि येताना सगळ्या गोष्टीचा अभ्यास साधारण करून या. मग ते यूट्यूब चॅनल असेल सुवर्ण कोकणचा किंवा फेसबुक असेल, त्यातून माहिती घ्या आणि एक प्रिपेअर मेंटॅलिटीने तुम्ही तिकडे या.
नक्की. म्हणजे जसं लोक ज्याची वाट पाहत होते ते सुवर्ण कोकणचे फुटबॉल सुद्धा आपण ओपन करतो, हे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे.
नक्की.
आणि लवकरच कार्यशाळा सुद्धा सुरू होत आहेत. त्यांचे बुकिंग सरांनी सांगितलं त्याप्रमाणे 2-3 दिवसात त्याची बुकिंग बंद होणार आहेत, परंतु लवकरात लवकर तुम्ही नोंदणी करा आणि मग कार्यशाळांना जा. कार्यशाळामधले विषय जे आहेत त्याच्यामधूनच तुम्ही उद्योजकतेची कास धरू शकता आणि आपल्या प्रवासाला सुरुवात करू शकता. आणि सगळ्यासाठी मदत करण्याकरता सुवर्ण कोकण आहेच आपल्यासोबत. तर त्या दृष्टिकोनातून सर आज इथे येऊन तुम्ही एवढं छान मार्गदर्शन केलं सगळ्यांना, त्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. या विषयासह सुवर्ण कोकण जागर श्रीमंतीचा या विशेष कार्यक्रमात आत्ता आम्ही इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news18 Lokmat.